अश्लील गाण्यावर विद्यार्थिनी यांना बुरखा घालून नृत्य करायला लावणाऱ्या मुख्याध्यापकास गुन्हा दाखल करण्याची मुस्लिम समाजाची मागणी. सेलू शहर व परिसरात मुस्लिम समाजाच्या वतीने संताप व्यक्त करण्यात येत आहे. सेलू येथील नूतन कन्या प्रशाळेत शाळेच्या कार्यक्रमात शाळेतील एका मुस्लिम व चार मुस्लिमेतर मुलींना बुरखा अर्थात हिजाब घालून अश्लील गाण्यावर नृत्य करायला लावणा या मुख्याध्यापकास कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची मागणी मुस्लिम समाजामधून होत आहे. बुरखा अर्थात हिजाब घालून विद्यार्थिनी यांना अश्लील गाण्यावर नृत्य करते वेळेसचा तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. मुस्लिम समाजाचे धार्मिक भावना दुखवल्या प्रकरणी त्या शाळेच्या मुख्याध्यापकासह संस्थाचालकाचा मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध. सेलू येथील नूतन कन्या प्रशालेत शाळेत जानेवारी तीस रोजी एका गॅदरिंग कार्यक्रमात शाळेतील एका मुस्लिम व चार मुस्लिमेतर मुलींना बुरखा अर्थात हिजाब घालून अश्लील गाण्यावर नृत्य करायला लावले म्हणून सेलू शहर व परिसरात मुस्लिम समाजाच्या वतीने संताप व्यक्त करण्यात येत आहे. तसेच मुस्लिम समाजामध्ये महिलांना पवित्र बुरखा म्हणून इस्लाम धर्मामध्ये पेहरावा म्हणून मुस्लिम महिलांना देण्यात आले आणि या पवित्र पेहरावाचे परिधान करून नूतन कन्या शाळेच्या मुख्याध्यापक यांनी विद्यार्थींना पवित्र बुरखा अर्थात हिजाब घालून नाचवल्यामुळे याचा निषेध करण्यात येत आहे. सोशल मीडियावर सुद्धा याचा संताप व जाहीर निषेध होताना दिसत आहे.
मेरे फोटो को मेरे फोटो को सीने से मेरे फोटो को सीने से यार चिपका सैया फेविकॉल से।